धुळे जिल्ह्यातील पावसाने वादळी वाऱ्यासह जोरदार हजेरी लावली आहे. सध्या शेतीचा हंगाम सुरू आहे. शेतकरी शेतामध्ये काम करतायत. मात्र याच दरम्यान शिंदखेडा तालुक्यातील साळवे येथील शेतकरी अण्णा विनायक कोळी यांच्या शेतातील बांधलेल्या बैलाला विजेच्या कडकडाट होऊन त्याची धाप लागून जागीच मृत्युमुखी पडला. या ऐन हंगामात शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. गावातील सरपंच व पोलीस पाटील यांच्या मदतीने तलाठी व पशुवैद्यकीय अधिकारी तात्काळ दाखल होऊन पंचनामा करण्यात आला आहे. तरी शासनाकडून लवकरात लवकर नुकसान भरपाई करण्यात येईल असे आश्वासन शेतकऱ्याला देण्यात आले आहे. झुंजार क्रांती न्यूजसाठी प्रवीण वाडेले, शिंदखेडा.